रोल रोल सर रोल सर चालू नमस्कार सभी कोल्हापुर वासियों को बंतारा की तरफ से पहले तो मैं बोलना चाहता हूँ जय भवानी और जय शिवराय हम यहाँ ये हम आ, स्वामी जी के पास आए जब ये अर्जी लेके ये लेटर लेके कि बंतारा स्वामी जी के साथ मठ में मिलके मठ को मठ मिल के मिलके साथ हम यहाँ एक घर माधुरी के लिए बना सकते हैं जहां माधुरी वापस अपने कोलापुर वासी और अपने फैमिली के पास वापस आ सकती है मैं खाली यह कहना चाहता हूं कि बनता, ना बनता रहा, ना अनंत अंबानी जी जो बनता के पीछे इतना अच्छा काम किया है किसी का कभी भी यह उद्देश्य नहीं था कि हम किसी को भी ठेस पहुंचाए कोई भी सेंटिमेंट को हर्ट करे अनुइंगली हुआ कोर्ट के आदेश के हिसाब से हमने काम किया और उस आदेश के कारण लोगों ने हमको दोषी ठहराया पर मैं खाली इतना कहना चाहता हूँ कि उनका उद्देश्य एक ही है कि जानवरों का भला हमेशा हो हम करें मट करें करें हमने किसी को कभी भी दुख करने का उनका प्रयास नहीं था तो हम यहाँ आए स्वामी समझाया हम चाहते के के एक घर बना सकते हैं जहाँ माधुरी खुश उसमें हम हाइड्रोथेरेपी पॉन्ड हम लेजर थेरेपी कवर्ड नाइट शेल्टर जो कुछ माधुरी को चाहिए रिकवरी रेस्ट और अपनी कोल्हापुर वासियों के साथ रहने के लिए वो बनता रहा और स्वामी जी और गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र मिल ये हम सुविधा प्रदान करेंगे और हम हाईकोर्ट और कोर्ट में अर्जी भी देंगे साथ में मिलके कि ये, मा, ये माधुरी वापस अ, आ सके नान्दे नान्दे आ सके, ना सके। आ लेकिन आपने आपने अभी बोला था कि कोर्ट ने हमें जो आदेश दिया उसके हिसाब से हमने ले लिया है लेकिन अभी वो कोर्ट के कोर्ट में जाने के बाद ही माधुरी यहाँ पर आएगी क्या कैसा प्रोसेस सर मैं आपको समझा देता इसमें क्या होगा जितने भी लोग इन्वॉल्व है जो मठ इन्वॉल्व है मंदारा इन्वॉल्व इन्वॉल्व है है गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र उसमें हम लोग सब मिलके कोर्ट में पिटिशन डालेंगे और जब सभी पार्टी का यही इच्छा है कि मानदी के लिए हम लोग अच्छा घर यहाँ बनाएंगे हम लोग सब व्यवस्था करके उसको वापस यहाँ लेके आएंगे तो ये हमारा एक्सपेक्टेशन है तो कि ये पॉजिटिवली ही निकलेगा सब लोग साथ में मिल के ये करेंगे ये करेंगे आपके मोसे की मानदीवी को हम मानी वापस भेज रहे हैं आप बता अनंत अंबानी जी ने यह है कि सारे कोल्हापुर को, पहुंचाना था। वो चाहते थे कि सभी की जो माधुरी है उनका बेस्ट ख्याल हम बंदारा में रखे पर यह सेंटिमेंट देख के कोलापुर की माधुरी क्योंकि ये इगो बैटल नहीं है ये हाथी के जान के बारे में है और इसमें कोई हार जीत नहीं है इसमें हाथी की जीत ही है वहाँ भंतारा में भी उसको अच्छा घर मिल रहा था और यहाँ मठ में भी उसको अच्छा घर मिले तो जीत हाथी के है इसमें और हम एनिमल वेलफेयर के साथ स्टैंड करते हैं और हम हम आपको यह कहना चाहते हैं कि आपकी माधुरी कोलापुर जल्द से जल्द वापस आ जाएगी मुख्य तो तो जो, तो जो याचिका थी वो बेटा और आ, के आ, दोनों में थी आ, इस अब आप आग, माधुरी को लौटाना चाहते हैं बेटा से भी आपको बात करनी पड़ेगी ऐसा कुछ तो नहीं सर से भी बात तो हमारा रिजर्वेशन इसमें क्या होगा कि हम पेटा हम एच हम सबको बोले कि जो व्यवस्था बनता रहा माधुरी के लिए था हम वो सेम व्यवस्था मठ के उधर बनाएंगे तो उस कारण उस ग्राउंड पे एचपीसी या पीटा या जो भी हम उम्मीद करते हैं कि उनके सपोर्ट के साथ हम ये जल्द से जल्द कर देंगे और सभी कोल्हापुर वासियों से हम कहना चाहते हैं कि कभी भी किसी को पुलिस पहुंचाना हमारा ये प्रयास नहीं था हम खाली जो ऑर्डर मिला था हम उस पर एक्ट करे थे और थैंक यू सबको अंडरस्टैंडिंग के लिए थैंक यू सो मच एक मिनट माजी विनंती है भारत बोलती प्रश्न हा टाळणं टाळणं गरजेचं आहे प्रश्न प्रश्न विचारायचा हा टाळणं तुमच्या सगळ्याच प्रश्नांची उत्तरे याच्यामध्ये देतील अशी आशा आहे वंताराचे सीईओ म्हणजे विहान कर्णी यांच्याशी या बोर्डिंग मध्ये अनेक चर्चा झाल्या त्यामध्ये खालील मुद्द्यांवरील काही चर्चा करण्यात आली नांदणी मठ महाराष्ट्र सरकार व वंतारा यांच्या संयुक्ताने सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटीशन याचिका दाखल करण्याबाबत निर्णय झाला आहे नांदणी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये वंताराने हत्तीच्या पोल पालन पोषणाची सुविधा केंद्र उभा करण्याची आहे असे त्यांनी मान्य केलेलं आहे हत्ती बाब हत्तीच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर हत्तीची पूर्ण मालकी जिनसेन मठाकडे मात्र राहील देखभालीची व्यवस्था वैद्यकीय तज्ज्ञांची सेवाच पथक वणतारा पुरवण्याचे आहे त्याचबरोबर एकंदरीत समाधानकारक चर्चा झालेली आहे त्याप्रमाणे हत्ती नांदणीत परत येईपर्यंत वंताराने आपल्याला सहकार्य करत राहावं अशी मंगल भावना आहे आज वंताराचे विहान करणे इथपर्यंत आले याच कारण की अनंत अंबानींनी व त्यांच्या परिवारांनी त्यांना इथपर्यंत पाठवलेलं आहे तर आमच्या या भूमिकेला अनंत अंबानींना आणि अनंत अंबानीच्या या भूमिकेंना आमचा पूर्ण आशीर्वाद आहे ओम नमस्कार

अभी अगर कोर्ट में हम हारे सब मिलके तो फिर हम सब इस मुद्दे तो पे रखना थोड़ा अनफेयर रहेगा क्योंकि अगर सब लोग साथ में मिलके दे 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 ये चाहते कि की वापस आए तो ये होपफुली होना ही चाहिए okay. तो मैं एक्सपेक्ट होप करता हूँ कि आप लोग सब हम पे विश्वास रखना कि हम साथ मिलके ज्या ग्राउंडवर कोर्टानं कला त्या ग्राउंड ची जर परिपूर्तता आम्ही जर त्याच ठिकाणी करत असतो तर त्याचा विषय येणार नाही आम्ही हाती ज्यासाठी म्हणून आमच्या त्यांनी रेस्क्यू केला हे जर विषय जर आम्ही सगळेच संपवले आहेत जर त्याला इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही डेव्हलप इथंच असतो तर विषय येणार अडचण चला अतिशय सकारात्मक पॉझिटिव्ह चर्चा या ठिकाणी झाली ज्या पद्धतीनं ज्या पद्धती ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं माधुरीला परत कोल्हापूर जिल्ह्यात नांदणीमध्ये आणण्यासाठी जन आंदोलन नांग चालू झालं त्याची तीव्रता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी घेतली म्हणूनच काल त्या मुंबईमध्ये एक अतिशय हाय प्रोफाईल मिटिंग झाली त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी होते मठाचे पदाधिकारी होते महाराजी त्या ठिकाणी होते आणि तिथनं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सगळी यंत्रणा हलवली आणि हलवल्यामुळं आज वंतराचे अधिकार सीईओ जी परत दुसऱ्यांदा कोल्हापूरला या ठिकाणी आले आणि पत्र घेऊन आले की पत्र या पत्रामध्ये त्यांनी क्लिअर उल्लेख केलाय की वंतरा नांदणी मठामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं माधुरीसाठी आपल्या हातीसाठी जे वातावरण हत्तीला लागतंय त्या सगळ्या वातावरणाची इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या नांदणीमध्ये मठाच्या जागेमध्ये मठाच्या मालकीमध्ये उभं करायचा पॉझिटिव्ह अप्रोच वंतराने लेखी त्या ठिकाणी दिलाय आणि खात्री आहे या माध्यमात रिव्यू पिटिशन महाराष्ट्र मा, शासन मठ आणि वंतरा एकत्रित येऊन जर कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालं तर शंभर टक्के आम्हाला खात्री आहे की ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह येऊन आपली माधुरी परत कोल्हापूरला या ठिकाणी नांदणीमध्ये या ठिकाणी येईल आधी ज्या पद्धतीने वापरत होतो तशा पद्धतीने त्याचा वापर आम्हाला करता येईल नंबर एक सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर मालकी ही पूर्णपणे मताची असेल त्याच कारणतारा हे रिहॅबिलिटेशन सेंटर आहे दवाखान्यात पेशंट भरती केला तर कायमस्वरूपी तर राहायचं काही कारणच नाही आमचा हत्ती तसा सुदृढच आहे पण समजा त्याने काही कागदपत्र तयार करून त्याला काही जप्या असं दिला असेल तरी सुद्धा आता ते वणतारा मध्ये ज्या <स्टाग> सुविधा <स्टाग> त्याला त्या आमच्या बाजूला सुविधा इथं निर्माण करण्याचं त्यांनी कबूल केलं आहे जमीन मटाची असेल पण त्या जमीनचा त्याच्यामध्ये त्यांनी फक्त त्या फॅक्टरी उभा करायची आहे आणि त्यामुळं हत्ती सुदृढ आल्यानंतर मग त्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये जायचं काही कारणच नाही फक्त आता सुप्रीम कोर्टाची ऑर्डर असल्यामुळं सुप्रीम कोर्टाची ऑर्डर होईपर्यंत आम्हाला वाट बघावी लागणार आता सध्या हत्ती सुप्रीम कोर्टानं राज्यात ताब्यात दिलेला आहे त्यामुळं आता जनआंदोलन हा सगळा खरंतर नेता आहे तो जनआंदोलनाचा आहे माध्यमांचा आहे अगदी युट्यूबवर सुद्धा सोशल मीडियाचा आहे आणि देशभरातले जस महाराष्ट्रातले नाही देशभरातल्या सर्व लोकांनी हा जो आवाज उठवला त्यामुळं शेवटी एक सॅटेलाइट सेंटर आम्ही नांदणीला करतो पण आता हे था। थांबवा असं म्हणायची पाळी अ त्यांच्यावर आली आणि त्यामुळं एक वर्तनाच एक सॅटेलाइट सेंटर ते इथे करतात पण ते पूर्ण मार्केच असेल नांदणी मठाचं आता अर्थात हे कशा पद्धतीनं असणार याचा प्रस्ताव उद्या महाराष्ट्र शासनाचे विधी आणि न्याय विभागाचे लोक त्याचबरोबर नातणी मठाचे वकील आणि त्यांचे वकील बसून एक संयुक्त ड्राफ्ट तयार करतील त्याच्यानंतर जे जी याचिका पुनर्विचार याचिका होणार आहे सुप्रीम कोर्टामध्ये ती सुद्धा संयुक्त होईल आणि हे सगळे तिन्ही घटक म्हणून ते संयुक्त याचिका तयार करतील आणि त्यानंतर मग सुप्रीम कोर्टासमोर असं मानलं जाईल की सुप्रीम कोर्टानं जे फॅक्ट्स बघून मादु। हा माधुरीला मध्ये पाठव असं सांगितलं होतं त्या सगळ्या सुविधा माधुरी मठामध्ये हे संयुक्तपणानं करतायत म्हटल्यानंतर नांदेड माधुरीला नांदेडमध्ये आणायला काहीच अडचण नाही ही भूमिका म्हणल्या अगदी युद्ध पातळीवर याचिका दाखल केली तर लवकरात लवकर माधुरी येऊ शकते परंतु आमची भूमिका अशी आहे की मान दाखल झाल्यानंतर माधुरी येऊ पर्यंत आम्ही म्हणजे माधुरी आली पाहिजे ही मुवमेंट चालूच ठेवणार आणि मग माजुरी आहे तर स्वागत करू आणि मग अंबानी फॅमिलीने सुद्धा मोठ्या मनानं त्याला सहकार्य केलं तर त्यांचं आमचं त्यांचं मनाचं शब्द कोण आहे फार मोठा रेटा कोल्हापूरकरांचा आहे काही लोकांनी आमच्या कोल्हापूरकरांना अपशब्द बोलले काही इन्फ्लुएन्सर म्हणजे अर्वाजच्या भाषेमध्ये पण त्याला सुद्धा खास कोल्हापूर स्टाईल आमच्या सगळ्या सोशल मीडियातल्या लोकांनी त्याला उत्तर दिलं आणि हा लढा केवळ वाटाचा नव्हता हा सर्वसामान्य जनतेचा होता आणि आता पहिल्यांदाच असं घडलेलं आहे की सुप्रीम कोर्टाचा निकाल लागून सुद्धा सुप्रीम कोर्टाचा आदर राखून तो त्याला कशा पद्धतीनं त्यात बदल करता येईल असा प्रयत्न झाला हा हे देशातलं पहिलं उदाहरण अनेक तुम्ही म्हटलं की सोशल मीडियात अनेक जण आवाज होते मात्र जे जे आवाज उद्भवत होते त्या अनेकांचे अकाउंट समर्थनाचे येत होते त्यांच्यावर स्ट्राईक होत होती जे आवाज ब्लॉक करणे अशा पद्धतीचे प्रकार देखील होते अशा लोकांच्या पाठीशी आम्ही राहू आणि या संदर्भामध्ये बघा असं जर का त्यांना विनाकरण त्रास द्यायला लागला तर आम्ही गप्प बसणार नाही आम्ही कशाला आहे

म्हणजे इतक्या मुंबई आमचे वकील त्यांचे वकील आणि विधी खात्याचे लोक एक हे एकत्र उद्याच बसतायत इतक्या वेगानं चाललेला आहे त्यांनाही माहित आहे की जोपर्यंत ही, जो ही अलागती लागत नाही आणि हे मार्गाला लागत नाही तोपर्यंत वातावरण शांत होणार नाही माधुरी परत येणं हेच पोला ज्या दिवशी माधुरी परत येईल त्याच दिवशी कोल्हापूर तर शांत होतील सीमा भागातील कर्नाटकातल्या तीन मठ मठांच्या ओळख पेटानं तक्रार केलेली आहे मुंबई बेंगलोर उच्च न्यायालयामध्ये चार आणि पाच तारखेला त्या संदर्भामध्ये सुनावणी सुद्धा झाली आता तीन सप्टेंबरला पुढची तारीख पडलेली आहे पण आम्ही त्यांना स्वच्छ शब्दामध्ये सांगितलंय मी तरी सांगितलंय कि अशा पद्धतीनं जर का त्या हत्तीकडं कुणी वाकड्या नजरेनं बघितलं तर जे कोल्हापूरला झालं